नमस्कार महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बंधू आणि भगिनींनो, शिंदे सरकारने दिली शेतकऱ्यांना खुशखबर. या शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाहीर. या व्हिडिओतून जाणून घेऊया. व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला, चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरुवात. मित्रांनो, राज्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी झालेली आहे. तर राज्यात जून 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्याच्या योजनेअंतर्गत 52,562 लाख इतकी रक्कम वितरित करण्यात आली आहे. तसेच सदर योजनेसाठी 2023-24साठी 2023च्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे 379.99 लाख इतका निधी मंजूर करण्यात आलेला असून 114 लाख वितरित करण्याचा प्रस्ताव आहे. त्यामुळे 2023-24साठी 2020च्या हिवाळी अधिवेशनातील मागणीद्वारे सध्या महाराष्ट्रामध्ये शिंदे सरकारने पीक कर्जाची माफी केलेली आहे. म्हणजेच येत्या काही दिवसामध्ये तुम्हाला ही शेतकऱ्यांची कर्जमाफी आपल्या खात्यामध्ये पाहायला मिळेल. तर बघा, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि एकदा आपल्या कर्जाच्या बँक खात्यात जाऊन बँकेशी विचारणा करू शकता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.